देवदर्शनासाठी निघालेल्या नांदेड येथील तरुणांच्या कारला भीषण अपघात झाला असून यात चौघांचा मृत्यू झालाय. ही घटना लातूरमध्ये घडली आहे. लातूर नांदेड महामार्गावरील आष्टामोड ते महाळंग्रा पाटी दरम्यान उसाच्या ट्रॅक्टरला भरधाव वेगातील कारनं पाठीमागून धडक दिल्यानं तुळजापूरला दर्शनासाठी निघालेल्या नांदेड येथील चौघांचा मृत्यू झालाय. या अपघातात एक जण गंभीर जखमी झालाय. नांदेड येथील 5 तरुण हे कारने लातूर मार्गे तुळजापूरकडे निघाले होते. लातूर नांदेड महामार्गावरील आष्टामोड ते महाळंग्रा पाटीच्या दरम्यान शेतकऱ्यांचा ऊस लातूरच्या कारखान्याकडे घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून कारनं धडक दिली आणि या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेतील इतर तिघांना लातूर येथे उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्या तिघांपैकी दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी असून शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, उपनिरीक्षक राजेश घाडगे, बीट अंमलदार भागवत मामडगे, शिरीषकुमार नागरगोजे यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आणि मैताच्या नातेवाईकांना याबाबत माहिती देण्यात आली असून त्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात येणार अशी माहिती पोलिसांनी दिली. तर कारमधील शिवराम लंकाढाई, मोनू कोतवाल, नरमण कात्रे, कृष्णा यादव यांचा मृत्यू झाला, तर शुभम लंकाढाई हे गंभीर जखमी झालेत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.